बऱ्याच ठिकाणच्या देवस्थानच्या शेत जमिनी बेकायदेशीररित्या हडप झाल्यात. त्यामुळे महाराष्ट्र शासनानं देवस्थानच्या जमिनी हडपण्याच्या विरोधात कायदा आणावा आणि जमीन हडपणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी, अशी मागणी मंदिर महासंघानं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे केली आहे. मंदिराचं आर्थिक व्यवस्थापन, दिवाबत्ती, वार्षिक उत्सव व्यवस्थित पार पाडण्यासाठी अनेक राजे महाराजांनी देवस्थानांना शेतजमिनी दान दिल्या, तर मंदिराच्या भक्तांनी सुद्धा मोठ्या श्रद्धेनं आपली मालमत्ता देवस्थानकडे सुपूर्त केली. काही मंदिर व्यवस्थापनांनी जमिनी खरेदी केल्या आहेत. त्यापैकी इनाम असलेल्या शेतजमिनींची भूसुधारणा पद्धती भोगोटा वर्ग 2ची असल्यामुळं त्या जमिनींचं हस्तांतरण करता येत नाही. तरीही काही कब्जेदारांकडून आणि भूमाफियांकडून देवस्थानच्या शेतजमिनी हडपल्या गेल्या आहेत. कुळ कायद्यातील तरतुदी लागू झाल्यानंतर बऱ्याचशा जमिनी कुळांनी आणि त्यांच्या वारसांनी देवस्थान जमिनीवर स्वतःचं नाव लावून घेतलंय. त्यामुळे देवस्थानच्या दैनंदिन व्यवस्थापनेला मोठा फटका बसलाय. देवस्थान जमिनींचं संरक्षण, संवर्धन आणि चुकीच्या दाव्यांपासून प्रतिबंध करण्यासाठी सक्षम कायदा आणावा, अशी मागणी मंदिर महासंघानं केली आहे. देवस्थानाच्या जमिनीवर डोळा असणाऱ्यांवर पायबंद बसावा, यासाठी शासनानं कठोर भूमिका घ्यावी, अशा मागणीचं निवेदन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना देण्यात आलं. तसंच देवस्थानच्या जमिनीबाबत किंवा मालमत्तेबाबत कोणत्याही प्रकारचा निर्णय घेताना महाराष्ट्र मंदिर महासंघाला आपली बाजू मांडण्याची संधी द्यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी सुनील घनवट, अनिकेत गुरव, शिवानंद स्वामी, प्रमोद सावंत, अभिजित पाटील, सूर्यकांत गुरव, निरंजन शिंदे उपस्थित होते.